हॅलो नमस्कार, आपल्या चॅनलमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. तर सकाळी सकाळी उठलं की माझं सगळं बऱ्यापैकी कामं आवरली होती आणि आज दीदी वगैरे होते त्यामुळे जास्त मला काही कामाचा लोड नव्हता. दीदीने उठून सकाळी टिफिन वगैरे यांचा बनवला होता, त्यामुळे आज खूप छान असं वाटलं मला, कारण नाहीतर रोज लवकर उठावंच लागायचं. आज उशिरा उठली, आवरल्यानंतर इकडं आंघोळ वगैरे झाली माझी आणि आता थोडीशी क्लिनिंग जी आहे तर ती चालू केली मी रोजची क्लिनिंग, सगळी क्लीन वगैरे करून घेतलं सोफा वगैरे आणि त्यानंतर सगळी फरशी वगैरे पुसून घेतली. आणि कालच्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिलं असेल दीदी वगैरे आली होती इकडं. तर आता दीदी पण इथंच बसली होती आणि सकाळी तिला खूप थंडी वाजत होती म्हणून मग परत तिनं स्वेटर घातलं. तर मला पण तसं तर इथलं थंड वातावरण नेहमी सूट होत नाही आणि त्यामुळेच माझे पूर्ण जवळजवळ आठवडा जरा तब्येत बिघडली होती, आवाजच खूप खराब होतात. आता थोडासा ठीक आहे, नाहीतर बोलताना पण खूप त्रास होत होता. तर इथं सगळ्या मुलांचं काहीतरी खायना काहीतरी स्नॅक्स वगैरे असं खायचं चालू होतं. आणि आता सकाळीचं टिफिन वगैरे तर झाला होता, चपाती वगैरे कोणी काही खाल्ले वगैरे तर खात होते. आणि आता इथं आम्ही जेवण प्लस नाश्ता एकत्रच म्हणजे हेवी एकदम करणार होतो, म्हणून मग आज डोशाचा प्लॅन होता. आणि मग आता दीदी आहे तर त्यामुळे थोडंसं रिलॅक्स जेवण वगैरे तीच बनवत होती. तर थोडीफार वरची जी कामं होती तर ती मी करत होते. तर आता परीला वगैरे आंघोळ राहिली होती, परीची आंघोळ वगैरे घालून घेतली आणि आता लगेच तिला तर कपडे वगैरे पण चेंज करून घेते, कारण आम्ही आता नाश्ता करणार आहे. बऱ्यापैकी कामं वगैरे झालेत आणि सकाळचे दहा अकरा पण वाजलेत. आणि इथं आमच्या थोड्याशा गप्पा चालल्या होत्या काम आवरत आवरत. मग त्यानंतर लगेच देवपूजा वगैरे करून घेतली, कारण आज होता गुरुवार आणि मग त्यामुळं पूजा केली, कारण आधीच थोडीशी एक दोन दिवस राहिली होती. तर आज उपवास होता, शेवटचा गुरुवार मार्गशीर्ष महिन्यातला, त्यामुळं मग पूजा वगैरे छान व्यवस्थित करून घेतली आणि मग पूजा वगैरे करून पुढची कामं चालू केली. मग लगेच कपडे वगैरे सगळे मी धुवून घेतले, व्हिडिओ वगैरे काही बनवला नाही. आणि ह्या इकडं यांचं चालू होतं खेळायचं काम वगैरे, इकडं सगळे खेळणी मांडून बसल्या होत्या. आणि इकडे दीदीनं सगळं तोपर्यंत घरातलं साफ काय धान्य वगैरे डाळी वगैरे जे पण काय होतं तर ते निवडून वगैरे व्यवस्थित सगळं साफ करून ठेवलं. आणि मग त्यानंतर मग मुलांसाठी इकडं आम्ही दीदीनेच बनवलं सगळं आज खरं तर स्वयंपाक पूर्ण. तर आज मला खूप हेल्प झाली. तर असं बघा घरी घरी पण मी गेले की स्वयंपाक वगैरे काही नाही करत, जो थोडी वरची वरची कामं असतील तर ते मी करते. तर आता इथं यांच्यासाठी सगळ्यांसाठी डोसा वगैरे बनवून दिला होता आणि मग आमच्यासाठी भगर इकडं बनव बनवायला चालू होती. तर यांचा डोसा बनवून झाला तर लगेच खायला दिला त्यांना. आणि आज उपवास होता दोघींचाही, तर दोघींनाही दीदी साबुदाण्याची खिचडी वगैरे खात नाही, त्यामुळे इथं आम्ही भगर बनवली होती आमच्यासाठी आणि थोडेसे पापड फ्राय केले होते. तर लगेच आता आम्ही इथं खाऊन घेतले.
त्यानंतर इथं संध्याकाळच्या स्वयंपाकाची तयारी चालू होती आणि आज स्वयंपाकामध्ये इथं भटुरे बनवणार होते मी, तर त्यासाठीच तयारी चालली होती. तर सगळ्यात पहिले एक वाटी रवा मोजून घेतला आहे मी आणि त्याच वाटीने मग एक वाटी जर रवा घेतला तर त्याच्या चार पट आपल्याला पीठ घ्यायचं आहे. तर इथे मी मैदा घेते. तर गहू वगैरे गव्हाचं पीठ वगैरे पण घालून बनवतात काही जण हेल्दी म्हणून, पण मी एवढी परफेक्ट नाही बनवत, मग दुसऱ्यांदाच बनवते. थोडंसं व्यवस्थित बनवायला यायला लागलं की मग आपण थोडंसं काही दुसरं ट्राय करू शकतो. त्यामुळे स सध्या इथं मी मैदाच वापरते. चार वाटी मैदा घेतला इथं मी आणि आता पाच मिनटं झालेत. तर दोन चवीनुसार असं मीठ घेतलं, जेवढं मीठ घेतलं तेवढीच इथं साखर घ्यायची. साखर बारीकच वाटलेली घ्यायची, पिठी साखर, आणि थोडासा खायचा सोडा एक पाव चमचे एवढंच टाकायचं आहे ह्याच्यामध्ये. आणि आता लगेच हे मी रव्यातलं जे पाणी आहे तर ते काढून वरचा वरचा रवा म्हणजे पूर्ण असं पाणी असं जेवढं गाळून घेतलं तरी चालेल, पण हातानेच असं काढून घ्यायचं आहे. पूर्ण रवा आता ह्याच्यामध्ये मिक्स करायचा आहे व्यवस्थित. आधी पिठामध्ये पूर्ण रवा जो आहे तर तो मिक्स करून घ्यायचा आणि त्यानंतर लागेल तसं थोडं थोडं दही घालून हे पीठ जे आहे तर ते मळून घ्यायचं. तर या पिठाला मळायला खूप उशीर लागतो. याला यानंतर अर्धा पाऊण तास हे पीठ मळलं मी, कारण जास्त क्वांटिटी आहे त्यामुळे उशीर लागतो. आणि शक्यतो ओट्यावरच वळाय मळायला घ्यायचं हे पीठ, कारण पीठ खूप पसरतं आणि जेवढं आपण जास्त त्याची मेहनत करेल, जास्त मळेल व्यवस्थित, तर तेवढं ते छान होतं. त्यामुळे याच्यात पाण्याचा वाग वगैरे वापर बिलकुल करायचा नाही आणि असं हे छान पीठ मळून तयार ठेवायचं. तर दोन चार तास तरी आधी हे पीठ मळून ठेवायचं. त्यानंतर मग मी पीठ वगैरे मळून ठेवलं आणि मी आणि सार्थक चाललो होतो बाहेर. तर आम्ही चाललो इकडं कात्रज बस स्टॉपवर. तर पहिल्यांदाच आता मी बसनी खूप दिवसांनी अशी एकटी चालली आहे कात्रजला. आणि मग आम्ही गेलो लगेच, तर आम्हाला लगेच बस वगैरे पण सापडली आणि फायनली बस तर पूर्ण रिकामी होती, पाहू शकताय, फक्त एक दोन तीनच माणसं होती.
आणि मग आम्ही पोहोचलो कात्रज स्टँडला. तर एवढे दिवसांनी गेले आणि मी खूप कन्फ्यूज झाले, कारण बु वरती ब्रिजचं वगैरे पा पूर्ण असं काम चालू वगैरे होतं आणि बॅरिगेटर वगैरे पूर्ण असा कात्रजचा चौक जो होता तर तो पलटून गेला होता, म्हणजे त्याचं रूपच पलटून गेलं होतं, काहीच समजत नव्हते. आणि इथून मेट्रो जाणार आहे पुढं, कदाचित एक दोन वर्षात हे काम पूर्ण होईल मेट्रोचं. तर आता तर हे बघा पूर्ण असं ट्रॅफिक वगैरे डायव्हर्ट वगैरे केलं होतं. तर आम्ही चाललो गेलो होतो आईला घ्यायला, तर आई वगैरे आली आणि सोबत भावाची मुलगी आणि भाऊचं मुलगा पण आले, म्हणजे माझे भाचा आणि भाची. तर दीदीने त्यांच्यावरून भाकरीचा तुकडा वळून आतमध्ये घेतलं आणि छान इथं सगळ्यांच्या गप्पा चालल्या होत्या. तर थोडंसं आईबरोबर गप्पा वगैरे मारून परत मग संध्याकाळच्या स्वयंपाकाची तयारी चालू केली. छोले सकाळीच भिजत घातले होते, तर ते आता थोडेसे इथं कुकरला चार शिट्ट्या देऊन घेतल्यात. आधी शिजवून घेतले, नाहीतर आपण कुकरला पण डायरेक्ट शिजवू शकतो, पण मला कुकरमध्ये त्याच भात लावायचा होता, त्यामुळे मी आधी छोले जे होते ते शिजवून घेतले. आणि आता लगेच भात धुवून ठेवते, कारण आता ला मुलं पण आलेत आणि त्यांना भूक वगैरे पण लागली असेल म्हणून. तर आईने इथं दूध आणलं होतं, तर तेच आता दूध रिकामे करते. तर पूर्ण एक दोन सव्वा दोन लिटरची बॉटल होती ही, तर आता ही पूर्ण काढून ठेवलं, थोडंफार राहीलच पातेल्यामध्ये बसलंच नाही, मग नंतर मग खिरीसाठी वापरलं ते. तर दूध काढून लगेच दूध वगैरे गरम करत ठेवलं, कारण आई सकाळी घेऊन आली होती, तर त्यामुळे ते उकळणं गरजेचं होतं. आणि मग अशी मी छोले शिजवून घेतले, तर त्याच्यामध्ये बटाटा उकड उकडायला टाकायचं विसरले होते, त्यामुळे मग इथं परत आता दोन बटाटे का दोन बटाटे टाकणार आहे, कारण क्वांटिटी थोडी जास्त झाली त्यामुळं. तर आता ते पण उकडायला ठेवले दुसरीकडं. आणि आता छोलेसाठी मसाला बनवून घ्यायचा आहे, तर इथे तीन चार स कांदे कांदे बारीक कट करून ठेवले आणि त्याची पेस्ट बनवायची, आणि एक दोन मीडियम साईजचे टोमॅटो याची वेगळी पेस्ट बनवायची. तर हाच फक्त मसाला लागणार होता.
आणि आता ह्याच्यामध्ये इकडं दुसरी पण तयारी चालू आहे. तर गोड पण काहीतरी बनवायचं होतं, कारण आज शेवटचा गुरुवार आहे, त्यामुळं मग इथं मखाण्याची खीर बनवणार होते. मग त्यामुळे आधी मखाना इथं फ्राय करून घेते एकदम, म्हणजे गरम करून घेते फक्त नॉर्मल. आणि मग गरम झाला की मग तसंच असं क्रश वगैरे करणार आहे हाताने. तर आता इकडं छोलेची तयारी माझी चालू आहे. सा शेजारी पाणी उकळत ठेवले आणि त्याच्यामध्ये एक दोन चमचे चहा पावडर टाकली, तेच पाणी नंतर छोलेमध्ये टाकणार आहे. सगळ्यात पहिले इथं खडे मसाले टाकून घेतले फोडणीमध्ये आणि आता त्याच्यामध्ये थोडी कांद्याची पेस्ट होती तर ती लगेच टाकून घेतली. कांद्याची पेस्ट पूर्ण भाजली की एक चार पाच मिनिटांनी त्याला पाणी व तेल वगैरे साईडून सुटलं की मग टोमॅटोची प्युरी आणि गरम मसाला वगैरे ॲड करायचा आणि छोले मसाला. तर मला जेवढं जमेल तर तेवढी मी तुम्हाला छोलेची recipe पूर्णाची शेअर करण्याचा ट्राय करते, काही म्हणजे न विसरता. पण अशी एक याच्याही आधी एक वेळ मी केली होती तर खूप छान झाली होती आणि यावेळी पण खूप छान झाली होती. तुम्ही नक्की एक वेळ ट्राय करा. तर फक्त कांद्याची टोमॅटोची प्युरी जी आहे तर ती वेगवेगळी बनवायची. तर आता टोमॅटोची प्युरी ह्याच्यामध्ये ॲड केली मी आणि थोडंसं फ्राय करायला वेळ लागतो, त्यामुळं दुसरं पण बाजूला स्वयंपाक चालू होता माझा ह्याच्याबरोबरच. आता याच्यामध्ये टाकायचे आहेत मसाले. तर मसाल्यामध्ये फक्त मी गरम मसाला आणि छोले मसाला टाकला आहे आणि घरचं जे ला काळं तिखट, लाल काळं तिखट आहे तर आमच्या इकडं कोल्हापुरी मसाला असाच बनवतात, तर तोच मी नेहमीच्या भाजीला वापरते. तर आता हे सगळं टाकून घेते. गरम मसाला थोडासा एक चमचा टाकला आहे, धनिया पावडर थोडीशी टाकली आणि तिखट आपल्या म्हणजे चवीनुसार जेवढं तिखट आपल्याला पाहिजे भाजी तेवढी. तर हे तिखट एक ते दीड स्पून टाकते मी, आज जास्तच आहे त्यामुळे दीड टाकलं नाही तर नेहमीसाठी एकच वापरते, एक चमचा फक्त. आणि आता ह्याच्यामध्ये छोले मसाला पण ॲड केला. तर छोले मसाला हा दहा रुपयाचा बरोबर जेवढा मिळतो तर तेवढाच टाकला आहे मी, एक पूर्ण पॅकेट. आणि आता ह्याच्यामध्ये तो स्मॅश केलेला बटाटा उकडून जो काढला होता तर तो आणि आता हा पण टाकून घेते. थोडासा मसाल्यामध्ये फ्राय झाला मिक्स की त्याची पण टेस्ट वगैरे बदलत नाही त्यामुळं, कारण आता छोले ऑलरेडी शिजवून घेतले त्यामुळे जास्त वेळ शिजवणार नाही आहे काही. आणि आता ह्याच्यामध्ये हळूहळू आपल्याला पॅन पाणी ॲड करायचं आहे. तर जे चहा पावडरचं पाणी होतं तर ते पण उकळले, ते आता चहा पावडर गाळून घ्यायची आणि ते पाणी आता ह्याच्यामध्ये ॲड करून घेते. जेवढं आपल्याला थिकनेस हवी भाजीची तर तेवढी थिक ठेवायची आणि पाणी ॲड करून घ्यायचं.
तर आता छोलेची भाजी जी आहे तर ती आपली तयार आहे. आता इथं तडक्यासाठी मी इथं तूप गरम केलं आहे आणि तुपामध्ये थोडंसं आलं जे होतं तर ते खिसून टाकलं आहे आणि आता हे ह्याच्यावरून तडका दिला आहे आणि आता थोडीशी कोथिंबीर जी आहे तर ती स्प्रेड करून ठेवते. तसं तर मी नेहमी बटरवरून टाकते तर तेही छान येतो फ्लेवर, असा टेस्ट छान येते. पण ही recipe अशी आहे म्हणजे याला थोडंसं अद्रक आणि असं तुपाचा तडका दिला तरी छान लागते वरून. त्यानंतर मग इकडे खिरीची तयारी, खिरीसाठी पण एक पहिल्यांदा पातेल्यात मी तूप गरम करत ठेवले, त्याच्यामध्ये थोडेसे ड्रायफ्रूट्स टाकले आणि लगेच पा दूध घालून घेतले. ड्रायफ्रूट्स थोडे आधी टाकले, थोडे नंतर टाकले. तर दूध आणि साखर टाकून घेतले, याच्यामध्ये छान उकळवून घेतलं की मग नंतर पूर्ण एक दोन मिनटं आधी मखाना जो आहे तर तो टाकायचा. तर इकडं आता पूजेची तयारी मांडणी जी आहे तर ती माझी चालू आहे. आज शेवटचा गुरुवार आहे आणि पूर्ण आठ साडेआठ वाजता मी इथं पूजा मांडायला घेते, कारण परी पूजा मांडली की नीट ठेवून देत नाही. तर नेहमी मी चारही गुरुवार आठच्या पुढंच पूजा मांडली. तर थोडं तर वाईट वाटतं, पण आता काही ऑप्शन नाही, लहान मुलं आहेत त्यामुळं मग देवी आई घेईल समजून. तर आता इथं मी जेवढी मला जमेल तशी आता छान इथं पूजा मांडून घेते. त्यानंतर आम्ही इथं सार्थकला पूजा वाचायला लावली, कारण आम्हाला तो खूप उशीर झाला होता, त्यामुळे लगेच स्वयंपाकाला चालू केलं. आणि शेवटच्या गुरुवारी काही जण उद्यापन करतात तर पण मी तर कधीच म्हणजे पहिल्यापासूनच आम्ही क कोणीच करत नाही. तर त्या पुस्तकामध्ये पण उद्यापन वगैरे करायचं असं काही नव्हतं, जेवढं आपल्या इच्छेनं दानधर्म वगैरे करायचं तर तेवढं करू शकतो आपण. तर शेवटी ज्याची त्याची श्रद्धा वगैरे, पण नेहमी व्रत तर मी करते. तर आता जाऊ दे, पूर्ण स्वयंपाक म्हणजे नैवेद्यासाठी फक्त आता खीर आणि पंचामृत बनवून ठेवलं आहे, पण आता बाकीचं पूर्ण दुसरा नैवेद्य जो आहे तर तो पूर्ण ताट झालं की मग नैवेद्य दाखवूनच मग उपवास वगैरे सोडवणार.
तर इकडे मी भटुरेसाठी पीठ जे होतं त्याचे गोळे वगैरे बनवून घेत होते सुरुवातीला आणि दीदी इकडं पापड वगैरे फ्राय करून ठेवत होती. त्यानंतर मग लगेच भटुरे बनवायला घेतले, मी इकडं बनवून दिले आणि दीदीने पूर्ण फ्राय वगैरे केले. तर असा स्वयंपाक पटकन झाला. दोघी तिघी असेल तर असं स्वयंपाकाला पण वेळ लागत नाही, जरी लोकं जास्त असतील तर. आणि एकट्याला एकटा असेल तर खूप बोर होऊन जातं आणि कंटाळा पण येतो. त्यानंतर मग माझं ताट वाढून घेतलं. इथे छोले भटुरे आणि खीर घेतली होती मी आणि थोडीशी शेवया ज्या होत्या तर सकाळच्या मुलांनी खाल्ल्या नव्हत्या, मग तेच मी थोड्याशा घेतल्या होत्या राईसच्या ऐवजी. असं पूर्ण जेवण केलं. जेवणानंतर पूर्ण भांडे वगैरे आवरायला घेतलं आणि इथं आईनं बा भाजी वगैरे बरंचसं काय काय आणलं होतं, तर तेच आता दीदी काढून वगैरे घेत होती. तर भाजी वगैरे पूर्ण व्हिडिओ बनवायचा राहून गेला गडबडीत, तर जेवढा थोडासा असा जेवढा दिसेल तर तेवढासा पूर्ण बनवला. आणि हा होता पूर्ण ब्लॉग आजचा. जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.